अपघातामध्ये मृत भोज येथील शिक्षक संतोष माने यांच्या कुटुंबाला मंत्री प्रकाश हुक्केरी यांनी दिली तातडीने भेट, मृताच्या कुटुंबाचे केले सांत्वन.
निपाणी नजीकच्या तवंदी घाटामध्ये रविवारी सायंकाळी घडलेल्या विचित्र अपघातामध्ये मालवाहू ट्रकवरील ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने ट्रकने एकूण 7 वाहनांना दिलेल्या धडकेमध्ये 4 जण जागीच ठार तर 10 जण गंभीर जखमी झाले असून मृतांमध्ये भोज गावचे रहिवासी शिक्षक संतोष माने यांचा समावेश आहे. त्यांच्या अचानक अपघाती मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आई, वडील, पत्नी, 2 मुली आणि 1 मुलगा यांच्यासह नातेवाईक सुद्धा पूर्णपणे खचून गेले आहे. याची माहिती मिळताच मंत्री श्री प्रकाश हुक्केरी यांनी मृत संतोष माने यांच्या कुटुंबाला आज सकाळी 11च्या सुमारास भेट दिली. तसेच कुटुंबातील सदस्यांची विचारपूस करून सांत्वन केले. यावेळी मंत्री श्री प्रकाश हुक्केरी यांनी संबंधित अधिकारींना फोनवरून संपर्क साधून मृत माने यांच्या कुटुंबाला तातडीने भेट देऊन परिहार उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले.
ಹಾಂ, ಯಾಕೆ ರಾತ್ರಿ ಭಾಳ ಆದ್ರೆ ಏನಾಗ್ತೈತಿ? ಜೀವ ಹೋಗ್ತೈತಿ. ಹಾಂ, ನಿನ್ನ ಕರ್ತವ್ಯ ಐತಿ. DDPIಗೆ ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ ಅಲ್ಲಿ. ಅದೇನು ಬರ್ತಿದೆ ಅಲ್ಲಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿರಿ. ಮತ್ತು ಅವ್ರ ಮಿಸ್ಸಸ್ MA M.Ed ಆಗಿದ್ದಾಳೆ. ಅದು ಅನುಕಂಪ ಆಧಾರ ಮ್ಯಾಗ ಪೇಪರ್ಸ್ ಎಲ್ಲ ರೆಡಿ ಮಾಡಬೇಕು. ಹಾಂ, ಪೇಪರ್ಸ್ ಎಲ್ಲ ನೀವೇ ಬಂದು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಿಲ್ಲ. ಅವ್ರ ಮಿಸ್ಸಸ್ಗೆ ಸಲಹೆ ಹಚ್ಚಿದರು. ಅದು ಪೇಪರ್ಸ್ ತಯಾರು ಮಾಡಿ ಅನುಕಂಪ ಆಧಾರ ಮ್ಯಾಗ ಆಕಿಗೆ ನೌಕರಿ ಕೊಡ್ಬೇಕು. ನಾ ಏನು ಹೇಳಿದೆ ಅಟ್ ಆಗ್ಬೇಕಾತ್. ನಾ ಏನು ಅನೌನ್ಸ್ ಮಾಡೋದೈತಿ ಅದು ಮಾಡ್ತೇನೆ ನಿನ್ನಿಂದ ಅಲ್ಲಿ ಬಂದು. ಈಗ ಅದು ನಿಮ್ದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಡೆಯಿಂದ ಎಷ್ಟು ಬರ್ತೈತಿ ಅದು ಕೊಡ್ರಿ. ನಾನು CM minister ಮಾತಾಡ್ತೇನೆ, CMಗೆ.
यावेळी भोज गावातील मान्यवर ज्येष्ठ नेते आप्पासाहेब पाटील, सचिन केस्ते, व्हनगोंडा पाटील, शेखर कमते, फिरोज संदी, शिक्षक शेंडे सर, ग्रामपंचायतीचे कर्मचारी भैरू पाटील यांच्यासह नातेवाईक, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.